सोलापूर येथील जेल रोड पोलीस ठाण्याअंतर्गत मध्यवर्ती कारागृह आहे. सोलापुरातील मध्यवर्ती कारागृहातील जुन्या 5 बराकींची क्षमता 141 कैदी राहू शकतात इतकी आहे. मात्र सध्या या कारागृहात चौपट म्हणजेच 530 कैदी असल्याची बाब समोर आली आहे. क्षमतेपेक्षा जास्त संख्या असल्याने कैद्यांना दाटीवाटीत राहावे लागत आहे. कारागृह शिपाई देखील 141 कैद्यांच्या मर्यादेतच आहेत. सोलापूरच्या मध्यवर्ती कारागृहात क्षमतेपेक्षा खूपच जास्त कैदी असतात. शिक्षा लागेपर्यंत ते सोलापूरच्या मध्यवर्ती कारागृहात असतात. शिक्षा लागल्यानंतर कैद्यांची रवानगी कोल्हापूरच्या कळंबा कारागृहात किंवा पुण्यातील येरवडा कारागृहात केली जाते. आपल्या येथे तात्पुरत्या स्वरूपातील म्हणजेच ज्यांच्या खटल्यांची सुनावणी सुरू आहे असे कैदी असतात. कारागृहात 4 नव्या बराकी तयार करण्यात आल्या आहेत. त्यातील एक बराक सुरू करण्यात आली असून त्याची क्षमता 60 कैद्यांची आहे. तरी पण कैद्यांच्या दाटीमुळे या नव्या बराकीत देखील 95 कैदी ठेवल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. दरम्यान कैद्यांची दाटी खूप जास्त असल्याने आता काही दिवसात उर्वरित 3 बराकी देखील सुरू करण्यात येणार आहेत. तरी पण क्षमतेपेक्षा सोलापूरच्या कारागृहात जास्तच कैदी असणार आहेत. नवे कारागृह आणि कारागृहाची क्षमता वाढवण्याची घोषणा राज्याच्या गृह विभागाने अनेकदा केली, पण त्यानुसार कार्यवाही झाली नाही. यामुळे सोलापूरसह राज्यातील बहुतेक कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी असल्याची स्थिती आहे. कैदी कमी अधिक होतात, पण त्यांचे प्रमाण क्षमतेपेक्षा चौपट नेहमीच असते.